हे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्हाला कॉलेजमध्ये मॅडमनं बोलवलं होतं आणि दुसरीकडे farewellच्या कार्यक्रमाचं काम पण चालू होतं. चला तर बघूत मग मॅडमने कशासाठी बोलवलं आणि काय.
हे तर मित्रांनो, दुपारचा टाईम झालेला आहे आणि खूपच गरमी होते. फोटो सेशन वगैरे झालेलं आहे आणि प्रत्येकाने आपापल्या परीने निरोप घेण्याचा कार्यक्रम केलेला आहे. तरी बी एक मॅडमला राहिलेला आहे, एक केक आणायला गेलो. मॅडमचा बी निरोप, आपलं काय निरोप समारंभ, म्हणजे मॅडम जाणार आहेत कॉलेज सोडून, तर त्यांचा बी करणार आहेत साजरा. बस थोड्याच वेळात केक गेलेले आहेत आणायला आणि आम्ही इथं निवांतपैकी बसलेलो आहेत, कारण की गरमी खूप होते आणि लास्ट इयर म्हणजे end of the era participate student साजरा करीत आहेत पलीकडे. चला तर मग तुम्हाला भेटू लगेच केक आल्याच्या नंतर.
लगेचच आमचे मित्र गेले होते केक आणण्यासाठी आणि थोडा वेळ थांबितलं होतं आणि इकडं फोटो सेशन बी चालू होता. लगेचच केक आणला होता आणि लगेचच सुरुवात केली ती कार्यक्रमाला.
नाही, आता एक
केक कापला होता आणि त्यानंतर लगेचच फोटो सेशनला सुरुवात झाली. त्यानंतर मॅडमने प्रत्येकासोबत एक एक फोटो काढला आणि त्यानंतर सर्वांनी मॅडमला पुढल्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यानंतर थोडा वेळ थांबून लगेचच मॅडमविषयी जे काय वाटतंय ते दोन शब्द बोलण्याची आम्हाला संधी भेटली आणि आम्ही जर लगेचच एकानंतर एक प्रत्येक जणांनी आपापल्या परीने जे मॅडमविषयी वाटते ते दोन दोन शब्द बोललो. चला तर मग ते लगेच पुढे बघूत. ग्रुप पण फोटो काढला.
चला, धन्यवाद. हो, thank you so much. Respect दिल्याबद्दल 2 वर्ष.
सुरुवातीला मॅडम आम्हाला म्हणजे जसं सुरुवातीला मॅडम वर्गावर आलत्या तेव्हा खूप स्ट्रिक्ट होत्या आणि त्यांनी भरपूर काही समजा मार्गदर्शन केलं, शिकवलं. मग त्यानंतर हळूहळू हळूहळू समजा आमच्यासोबत बॉन्डिंग होण्याला लागली, चांगल्या प्रकारे सांगायला म्हणजे समजून सांगायला लागले. त्याच्यानंतर कम्युनिकेशन अशा इतर डिपार्टमेंटविषयी इतर सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला म्हणजे मार्गदर्शन केले आणि भरपूर काही सांगितलं. पहिल्यांदा होत्या स्ट्रिक्ट, पण आता थोडे
स्टुडंटमध्ये भेदभाव नाही केला. म्हणजे मी जसा अनुभवलं तसा.
असा भेदभाव नाही केला. म्हणजे नीलकंठ मॅडमसारखं सगळ्यांना सेम लेवलचं समजलं. कधी कोणासोबत जास्त बॉन्डिंग नाही ठेवली किंवा एकाकडेच असं जास्त हे नाही केलं, सगळ्यांना सेम समजलं. कोणताही प्रॉब्लेम जरी सांगितला तुम्ही तर ते समजून घेतलं. मग ते कोणताही असो, फॅमिली प्रॉब्लेम असो की क्लासमधला असो, काही पण असो, म्हणजे असं आम्हालाच नाही रागवलं, ते समजून पण घेतलं. म्हणजे असं पण सपोर्ट केला आम्हाला.
चांगली आहे मॅडम.
म्हणजे फर्स्ट इयरपासून
मनोगत व्यक्त करून झाले होते आणि त्यानंतर लगेचच फेअरवेलच्या इन्व्हिटेशनचा कार्यक्रम चालू होणार होता. त्यासाठी सर्व विद्यार्थी आणि सिनियर पण आलेले होते. त्यांचा आज फोटो सेशन होता आणि त्यांना लगेच इन्व्हिटेशन पण द्यायचे होते. farewell फोटो सेशनचा ऑलरेडी मी एक ब्लॉग माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. जर का तर तुम्ही ते बघितला नसेल तर एकदा बघून घ्या आणि कसा वाटला ते एकदा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जाता जाता दोनच शब्द सांगून जातो. मॅडमनी खूप काही आम्हाला गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं आणि खूप काही माहितीही दिली. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. ThankYouMam.